आणि त्यांच्या प्रत्येक वक्तव्याला मी प्रत्युत्तर देणं हे माझ्या दृष्टीने योग्य वाटत नाही. नाही, आता मी बऱ्याच ठिकाणी भाषणातून सांगितलं, खाजगीत पण सांगितलं, 13 तारखेला आम्ही एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवलं, मतदान झालं. आता त्या गोष्टीवर मी तरी माझ्या बाजूने पडदा टाकलेला आहे. त्यामुळे त्यांनी कुठलं वक्तव्य करावं न करावं हा त्यांना सर्वस्वी अधिकार आहे. आणि त्यांच्या प्रत्येक वक्तव्याला मी प्रत्युत्तर देणं हे माझ्या दृष्टीने योग्य वाटत नाही. त्यामुळे मी त्या गोष्टी काही बोलणार पण नाही. मला बोलायचंच नाही ना, मी सांगितलं ना, मला काय बोलायचं, त्यांना काय बोलावं काय नाही बोलावं तो त्यांना अधिकार दिलेला आहे ना. आता मी काय बोलायचं मी काय नाही बोलायचं हा माझा अधिकार आहे ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.